Amravati येथे मागील अनेक वर्षांपासून संजय गांधीनगर क्रमांक 2 येथील स्मशानभूमीला लागून असलेल्या जनतेला नियमित मुबलक पिण्याचे पाणी मिळत नाही. घरगुती जोडणी असूनही नळाला पाणी येत नसल्याने तेथील महिलांना दूरवरून पाणी आणावं लागतं. येथील लोकांना दुसरीकडून पाणी भरावे लागत आहे. काही भागांमध्ये पाणी पुरवठा योग्य होतो, परंतु येथील 15 ते 20 घरांना अजिबात पाणी मिळत नाही. 8 दिवसांच्या आत लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरुद्ध संवैधानिक मार्गाने आंदोलन करावे लागेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी किरण गुडदे, हरीश मेश्राम, नारायण थोरात, शफी सौदागर, कल्पना पाटील, मनोरमा गोंडाने, अर्चना मेश्राम, शुभांगी खोब्रागडे, रंजना मेश्राम, तीर्था मेश्राम, रंजना चौरे, मयुरी मेश्राम, सुनीता वहाने, वैभव चौरे, सुषमा गोंडाने आदी नागरिक व महाराष्ट्र युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
ते गेल्या 4-5 वर्षापासून पाण्याची एवढी भयानक समस्या वाढलेली आहे आणि आमच्या इथचे जनप्रतिनिधी हे सगळे झोपी गेले. त्यांच्याकडे जेव्हा आमच्या इकडल्या महिला जातात तर प्रतिनिधी आज जाऊ उद्या जाऊ असे करत करत त्यांना टाळाटाळ करतात आणि त्या एका लाईनमध्ये जे 10 ते 15 घरं आहे त्या 15 घरालाही कुठलं एक गुंड गुंड आणि गिलासभरही पाणी भेटत नाही अशी समस्या झालेली आहे. त्या आमच्यासोबत चर्चा केल्यानंतर आम्ही आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयामध्ये गेलो. तिथले अधिकारी इकडे तिकडे फिरून राहिले होते. त्यांना किरणभाऊ गुडदे, आमचे शफी साहेब, आम्ही त्यांना कॉल केला आणि त्या डिपार्टमेंटला तिथं जागी केलं आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आणून दिलं. ताबडतोब त्यांनी फोन करून तिथले संबंधित इंजिनियर वगैरे आमच्यासोबत पाठवले आणि तिथली शहानिशा करून आम्हाला 2 दिवसात पाण्याची समस्या सॉल्व्ह करू असं त्यांनी आश्वासन दिलं.